नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपण जॉबवर जाताना शूट करत आहे. याच्या पहिला ब्लॉग आपण अं, सुट्टी होती मला, तर मी घरी शूट केलेला आहे. तर तुम्ही तुम्ही व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स केलेला आहे आणि आता आपले सेव्हन्टी थ्री सबस्क्रायबर झालेले करंटली.
ना आवाज आला म्हणून बोलतोय.
तर आपण लवकरच वन के एक हजाराचं सबस्क्राईबचं कंप्लीट करूया. तुमचा सपोर्ट असंच राहिलं तर आपण लवकरच सबस्क्राईब पूर्ण करू. तर आता मी जॉबवर चाललोय, तर तुम्ही असाच व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि शेअर करा, जसं की आपले सबस्क्रायबर वाढेल. असं मी तुम्हाला न्यू न्यू कंटेंट तुम्हाला घेऊन येणार, बघू शकता तुम्ही. तर आता भेटूया सीधा पण नाईट. तर फायनली आता मी जॉबवरून सुट्टी झाली माझी, तर मी आता घराकडे निघालो. रात्रीचे साडे अकरा वाजता. रात्रीची नाईट लाईफ बघाय आपली गाडी.
हा?
हम्म. आपल्याला पण काढायची पाय.
हे मी पडली अशी का?
हा.
हे इथं का?
हा, चला. तर तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये कळवा आणि असं मी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार तुम्हाला. आजचा एक्सपिरियन्स असा झाला, मी ब्लॉग काढतो, शूट करत दुपारी, तर माझ्याकडे बघून लोक हसत होते. म्हणजे तर त्यांना काय बोलावं, म्हणजे त्यांना बघून माझा कॉन्फिडन्स लेवल थोडा कमी व्हावा. पण असल्या लोकांना इग्नोर करूनच चालावं लागेल भावानो. असल्या लोकांमुळे तर आपण पाठीमागे. चला तर आपण भेटूया आता स्टेशनवर. आता आपण फायनली बेलापूर स्टेशनला आलोय बघा. बेलापूर स्टेशनचा परिसर, इथं पार्किंगला जागा पण आहे, बघू शकता.
पंधरा तारखेला पंधरा तारखेला नको वाद्यमध्ये पाहिजे.
चला तर ट्रेन मध्ये बसल्यानंतर पाहू. तर आता फायनली स्टेशनला आलेलो आहे. दोन्ही साईडला बघू शकता, ट्रेन कारशेडला चालली. वाले ट्रेन पण कारशेडला चालली, वाले ट्रेन पण कारशेडला चालली. बघू शकता आता अकरा पन्नासची ट्रेन निघालेली आहे, अर्धा एक टाइम लागेल.
Local arrived on platform number three going to siding.
काय कमी
Passengers are requested not to board the
मला तर आलं मग ट्रेन आल्यानंतर. तर मित्रांनो, मी आता फायनली घरी आलेलो आहे आणि तुम्हाला हा ब्लॉग आजचा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आपण असंच न्यू न्यू ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू घेऊन येणार चॅनलवर. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.